कुर्लाटूवेंगुर्ला हे हा सिनेमा हा काही नुसता एक व्यावसायिक चित्रपट म्हणून त्यांनी केलेला नाही आहे. ती त्याची मी इतके पाच वर्ष बघितलेली तळमळ आहे आणि त्या तळमळीतून त्या खऱ्या विषयामध्ये खोल जाऊन त्याचा अभ्यास करून आणि त्या जाणीवेतून केलेला हा सिनेमा आहे. अनेकदा आम्ही किंवा अनेक जण कुठल्याही सिनेमाबद्दल बाईट देत असतो, तर त्याच्याबद्दलचं आपण एक सार किंवा काय सांगायचं तर अनेक वर्षात इतका सोलफुल, इतका भावपूर्ण, तुम्हाला अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा, पण तितकाच तुम्हाला विनोदाचं एक अंग असणारा असा एक युनिक चित्रपट अमरने लिहिला आहे, विजयनी डिरेक्ट केला आहे आणि या सगळ्या टीमनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अफलातून काम केलेलं आहे. म्हणजे मी असं म्हणेन की एखादा सिनेमा एका संस्थेने किंवा एक चळवळ म्हणून उभा करणं ही आजच्या काळामध्ये खूप अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. रादर आपण ही अशा प्रकारची मुवमेंट कुठेच बघत नाही, विशेषतः चित्रपटांना नाहीच नाही. पण ह्या सगळ्यांचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की सिनेमा तर सिनेमे बनत असतात, निर्माते असतात, स्टुडिओ असतात, ते आमचं सगळे काम करत असतात, पण ह्यांच्यासारख्यांनी या चळवळीतून कष्टाने मेहनतीने एक असा सोलफुल सिनेमा तयार केलेला आहे. मला असं वाटतं की सिनेमा लोकांना आवडेल, त्याच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी सगळे बोलतील, हे एडिटही करशील तू, पण सगळ्यांची आउटस्टँडिंग कामं झालेली आहेत, लोकेशन सुंदर आहेत, सिनेमॅटोग्राफी अफलातून आहे, बॅकग्राऊंड स्कोर आणि म्युझिक खूप अप्रतिम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाकारांची कामं आणि त्याच्या मागचा लेखक यांनी ते इतकं म्हणजे कोकणातल्या अक्षरशः तुम्ही तुम्हाला लक्षात येतं की मातीतला हा सिनेमा तुम्हाला वाटतो, अस्सल सिनेमा वाटतो, त्याच्यात कुठेही काय असं म्हणूया त्याला कुठलंही शुगर कोटिंग नाही आहे, इतका इतका त्याचा जिव्हाळ्याने केलेला हा सिनेमा आहे असं मला वाटतं. आणि मी प्रेक्षकांना हेच आवाहन करीन की अशा प्रकारे एक सिनेमा महाराष्ट्रामध्ये आज उभा आहे या सगळ्या टीमनी तयार केलेला, त्याला तुम्ही नक्की येऊन बघा आणि जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा मला खात्री आहे की तुम्हाला तो भावेल आणि तुम्ही दुसऱ्यांनाही त्याच्याबद्दल स्वतःच्या आपुलकीने म्हणून सांगाल. इतक्या जिव्हाळ्याने आणि आपुलकीने ह्या मुलांनी सगळ्यांनी केलेला सिनेमा आहे. मुलं असं नाही म्हणणार, पण एक क्रिएटिव्ह टीम म्हणून मी असं म्हणेन की त्यांनी इतका नितांत सुंदर जेन्युअन सोलफुल सिनेमा केलेला आहे. तर प्लीज नक्की बघा, ही माझी कळकळीची विनंती. सगळ्या टीमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.